Hello everyone, welcome to Double Academy Pune. R C F Bharti दोन हजार पंचवीस ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. राष्ट्रीय chemical and chemical and fertiliser limited ही जाहिरात आता प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये आपण पात्रता, वयोमर्यादा, पदे वगैरे आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत बघून घ्यायचे आहे. व्हिडिओला लाईक करायचे आहे आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घ्यायचं आहे. त्यासोबतच बघा, आपण अकॅडमीमध्ये गुढीपाडवा निमित्त ऑफर ठेवलेली आहे. यामध्ये तुम्हाला कोणती पण तुम्ही बॅचेस घेतली अकॅडमी मधली विथ सिव्हिल इंजिनिअरिंग, त्यासोबतच तुम्ही सगळे कोणती पण बॅचेस घेतली, तुम्हाला फक्त दोन हजार रुपयामध्ये अवेलेबल आहे. प्लस वन इयर व्हॅलिडिटी आहे. एका वर्षापर्यंत तुम्ही ही बॅचेस कधी पण बघू शकता. त्यासोबतच तुम्हाला आपल्या सिव्हिल इंजिनिअरिंगसाठी जी आपण all direct recruitment batch start केलेली आहे, B M C, W R D, M G P, Mahatransco ह्या सर्व एक्झामसाठी आपण ऑनलाईन बॅच स्टार्ट केलेली आहे. त्या बॅचेसचे फीचर्स आहेत जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर, प्लस जे स्टुडंट बॅच जॉईन करणार त्यांच्यासाठी आपण टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये ठेवलेली आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, लेक्चर आपण अनलिमिटेड वेळा पाहू शकतो. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपले लेक्चर्स अवेलेबल आहेत. तर तुम्हाला बॅच जॉईन करायचे असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero. यावर तुम्हाला कॉल करून बॅच जॉईन करायचे आहे किंवा तुम्हाला बॅचेस बद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता. तुम्हाला ही ही जी ऑफर आहे फक्त एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच व्हॅलिड आहे. तुम्हाला लवकर लवकर लवकरात लवकर या ऑफरचा लाभ घेतला पाहिजे. त्यासोबतच बघा, जी आपली आरसीएफ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्याबद्दल आपण आता बघणार आहोत. राष्ट्रीय chemical and fertiliser limited R C F, Mumbai, Bharat सरकारच्या उपक्रम पुढील ब्लॉक मधील. ओके, पहिली आहे आपली operator training chemical. Operator training chemical यामध्ये एकूण पदे दिली आहेत फिफ्टी फोर अशी एकूण पदे आहेत. पात्रता बघा, एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी बीएससी केमिस्ट्री पदवी बीएससीच्या तीन वर्षात एक विषय फिजिक्स हा अभ्यासलेला असावा. फिजिक्स हा अभ्यासलेला असावा. सेकंड आहे अटेंडंट ऑपरेटर केमिकल, टेन मधील एनसीव्हीटी परीक्षा उत्तीर्ण बीएससी पदवीनंतर केलेली असावी किंवा केमिकल इंजिनिअरिंग डिप्लोमा उत्तीर्ण, त्यांचे केमिकल इंजिनिअरिंगचे डिप्लोमा तरी झाला पाहिजे. एक वर्षाच्या बोर्ड एंटरप्रेन्योरशिप ट्रेनिंग किंवा केमिकल इंजिनिअरिंग टेक्नॉलॉजी मधील चार वर्ष किंवा साडेतीन वर्षाच्या कालावधी सँडविच पॅटर्न डिप्लोमा झालेला त्यांच्या असलं पाहिजे. ही पात्रता आहे आपल्या ऑपरेटर ट्रेनिंग केमिकलची. त्यासोबतच सेकंड आहे technician chemical mechanical training. Technician mechanical ट्रेनिंगची किती पदे आहेत? आठ अशी पदे आहेत. त्यासोबत टेक्निशियन इलेक्ट्रिकल ट्रेनिंग याची आपल्याला दोन अशी पदे आहेत. टेक्निकल इन्स्ट्रुमेंटल ट्रेनिंगची चार अशी पदे आहेत. पद दोन ते चार साठी पात्रता दिनांक एक डिसेंबर दोन हजार रोजी संबंधित विषयातील अलाइड बॅचेस इंजिनिअरिंग डिप्लोमा आणि एक वर्षाच्या बोर्ड इंटर्नशिप ट्रेनिंग तुमच्या पूर्ण झालेला असावा. त्यासोबतच चार वर्ष किंवा साडेतीन वर्षाचा तुमचा डिप्लोमा इंजिनिअरिंग मध्ये झालेला असावा. त्यासोबत बघा, बीएससी फिजिक्स ज्यांचं झालेला आहे, बीएससीच्या तीन वर्षाच्या केमिस्ट्री एक वर्षाचा अभ्यास असावा आणि बीएससी उत्तीर्ण केलेल्या विद्यार्थ्यांसाठी ही आपण ही फॉर्म ते फिल करू शकतात. पात्रता परीक्षा बीएससी पदवी डिप्लोमा इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षा किंवा शेवटच्या दोन सेमिस्टरला किमान सरासरी पचपन टक्के तरी तुम्हाला यामध्ये असले पाहिजे. आपले नेक्स्ट आहे बॉयलर ऑपरेटर ट्रेड, यामध्ये तीन अशी पदे आहेत, त्यांची दहावी उत्तीर्ण झाले पाहिजे. ठीक आहे. त्यामध्ये नेक्स्ट आहे ज्युनियर फायर अँड ग्रेड दोन, यामध्ये दोन अशी पदे आहेत. दहावी पात्रता उत्तीर्ण यांनी झालेला आहे किंवा सहा महिन्याच्या कालावधी पूर्णपणे फायनान्स सर्टिफिकेट कोर्स यांचे झालेला आहे. इथं अनुभव पण विचारला आहे. इंडस्ट्रीयल फायर फायटिंग मधील किमान एक वर्षाचा अनुभव पाहिजे तुम्हाला. नर्स ग्रेड दोन, यामधील पात्रता बघा बारावी आणि तीन वर्षाचा कालावधी जनरल नर्सिंग जीएनएम कोर्स किंवा बीएससी तुमचा नर्सिंग मध्ये झाला पाहिजे. अनुभव ऑपरेशन थिएटर असलेला वीस बेडेड हॉस्पिटलमध्ये दोन वर्षाचा अनुभव, ज्यामध्ये वीस बेडेड आहेत ऑपरेशन थिएटरमध्ये तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव पाहिजे नर्स ग्रेड साठी. ठीक आहे. वयोमर्यादा म्हटलेला आहे तुम्हाला तेहतीस वर्षापर्यंत हा फॉर्म फिलिंग, तेहतीस वर्षापर्यंत फॉर्म फिलिंग करता येते. निवड पद्धती बघा, Computer and based online objective type test ही तुमची computer based objective type test राहणार आहे. त्यासोबतच तुम्हाला पाच एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतच ह्या ही जी तुमची वेबसाईट आहे W W dot R C F L T D dot com या वेबसाईट वरून तुम्हाला फॉर्म फिलिंग करायचं आहे आणि पाच एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं या फॉर्म फिलिंग करावं लागेल. ठीक आहे. ही आपली आरसीएफ ची जाहिरात होती. त्यासोबतच बघा, आपण अकॅडमीमध्ये गुढीपाडवा निमित्त ऑफर ठेवलेली आहे. तुम्हाला अकॅडमीचे कोणते पण बॅचेस फक्त दोन हजार रुपयामध्ये मिळणार आहे, प्लस वन इयर व्हॅलिडिटी. एका वर्षापर्यंत तुम्ही ही बॅच कधी पण बघू शकता. त्यासोबतच तुम्हाला ही ऑफर फक्त थर्टी फर्स्ट मार्च दोन हजार पंचवीस पर्यंतच व्हॅलिड आहे. तर यामध्ये तुम्हाला आपले सिव्हिल इंजिनिअरिंगची सुद्धा बॅच, त्यासोबत कोणते पण तुम्ही जे बॅचेस तुम्हाला घ्यायचे आहे फक्त दोन हजार रुपयामध्ये मिळणार आहे, प्लस वन इयर व्हॅलिडिटी. ही ऑफर आपण फक्त गुढीपाडवा निमित्त ठेवलेली आहे. त्यासोबत आपण all direct recruitment batch start केलेली आहे. त्यामध्ये B M C, W R D, M G P, Mahatransco या सर्व एक्झामची आपण ऑनलाईन बॅच स्टार्ट केलेली आहे. यामध्ये आपल्याला जुन्या प्रश्नपत्रिकांचे विश्लेषण राहणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्ड लेक्चर. जे स्टुडंट आपल्याकडे बॅच जॉईन करत असेल, टेस्ट सिरीज आणि ई बुक्स नोट मोफत स्वरूपामध्ये असणार आहे. व्हिडिओ डाउनलोड सुविधा, लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये आपल्याकडे लेक्चर्स अवेलेबल आहेत. तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल तर अकॅडमीचा नंबर आहे eight zero one zero four five seven seven six zero. यावर तुम्हाला कॉल करून बॅच जॉईन करायचं आहे किंवा तुम्हाला बॅचेस बद्दल काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर तुम्ही या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करायचे आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा तुम्हाला शेअर करायचा आहे. Thank you.